निमगाव येथे पोलीस निरीक्षक विलास पाटील यांनी केले नवीन कायद्याचे मार्गदर्शन निमगाव तालुका येथे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन नांदुरा अंतर्गत ग्राम निमगाव येथे माननीय पोलीस अधीक्षक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन नांदुरा अंतर्गत ग्राम निमगाव येथे माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यांच्या आदेशानुसार नवीन कायद्याची माहिती तसेच योग्य मार्गदर्शन करण्याकरता आज शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रमाला नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पाटील साहेब यांनी उपस्थित नवीन माहिती देऊन जुन्या कायद्यात आणि नवीन कायद्यात काय फरक झाले याबाबत मार्गदर्शन केले तसेच कार्यक्रमाला नांदुरा वकील संघाकडून कायदेविषयक मार्गदर्शन करण्याकरता ऍडव्होकेट सय्यद सलीम तसेच ऍडव्होकेट वाहाब कुरेशी यांची नेमणूक करण्यात आली होती त्यांनी पोलीस स्टेशन जिल्हा बुलढाणा नवीन उपस्थित असलेल्या ग्रामस्थांना जुन्या आणि नवीन कायद्यात काय फरक झाले आहेत त्याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले कार्यक्रमाला ग्रामपंचायत निमगाव सरपंच विकास इंगळे ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील वानखेडे तंटामुक्ती अध्यक्ष तसेच इतर गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते कार्यक्रमाला जवळपास नव्वद ते शंभर ग्रामस्थ उपस्थित होते सदर कार्यक्रम योग्य रीतीने पार पडण्याकरता निमगाव बीटचे इंचार्ज पोलीस हवालदार गजानन इंगळे पोलीस हेड कॉन्स्टेबल श्याम आगाव पोलीस हेड संजय वराडे यांनी अगोदरच ग्रामस्थांना कार्यक्रमाची माहिती देऊन योग्य नियोजन केले प्राईम मीडिया ट्वेंटी फोर न्यूज गोपाळ ढगे नांदुरा बुलढाणा